शेवटी अमरावती महत्त्वाची आहे. अमरावतीला एक औद्योगिक स्वरूप देण्याचा जो आम्ही मागच्या काही वर्षांपासून प्रयत्न करतो आहे त्याला मोठी ठेच लागलेली आहे. मागच्या पन्नास तासापासून सर्किट हाऊस किंवा कलेक्टर ऑफिस इथंच आहे, कारण आम्ही जर मी जर घरी गेली असती तर जे काही प्रॉब्लेम्स उद्भवत आहेत त्यांना अवगत करता आलं नसतं किंवा मला ते कळलं नसतं, म्हणून सातत्याने याच ठिकाणी बसून सगळ्या गोष्टी, काही वेळ इथे होती, काही वेळ कलेक्टर ऑफिसमध्ये होती. जवळपास पन्नास तासाच्या वर या ठिकाणी मी थांबली आहे आज. आणि आज थोडी सिच्युएशन बरी झाली असं वाटलं, पण परत अकोटमध्ये ज्या घटना घडल्या त्याच्यामुळे पुन्हा एकदा सगळ्या दक्षता घेऊन इथेच आहोत, इथनंच काम करतो आहोत आणि इथेच उठतो, बसतो, झोपतो, इथेच आहोत. झोपतच नाही आहे खरं, दोन दोन दिवस तर झोपायलाच नाही मिळालं, ही फॅक्ट आहे.
तर त्या या दरम्यान ताई तुम्ही दोन्ही समुदायाच्या लोकांसोबत कशा प्रकारे संवाद साधण्याचं काम केलं?
तर हे सगळं मिटवायचं, कारण सगळं नॉर्मलाइज ज्याला भडकवायचं होतं त्यांनी भडकवलं. मला कोणाला स्पेसिफिक असं म्हणायचं नाही आहे की ह्यांनीच केलं किंवा त्यांनीच केलं, पण केलं आणि हे सगळं नॉर्मलाइज करायचं होतं. तर जिथे जिथे स्टोन पेबिंग किंवा तोडफोडाच्या घटना झाल्या तिथे व्हिजिट केलं. मग जे माजी आमदार आहेत बी जे पीचे ते नेते आहेत त्यांच्याकडे पहिले गेलो, गुप्ता साहेबांकडे पहिले गेलो, त्याच्यानंतर काही मुस्लिम वस्तीमध्ये गेलो, ते पण खूप भडकलेले होते, हे पण भडकलेले होते, सगळ्यांना शांत केलं. शेवटी अमरावती महत्त्वाची आहे. अमरावतीला एक औद्योगिक स्वरूप देण्याचा जो आम्ही मागच्या काही वर्षांपासून प्रयत्न करतो आहे त्याला मोठी ठेच लागलेली आहे आणि हे अतिशय वेदनादायक आहे हे सगळं. तर याच्यासाठी प्रत्येक होम टू होम जाऊन सगळ्यांना जाऊन समजवलेलं आहे.